अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, मी रोहिणी आज परत एकदा तुम्हाला माघ पौर्णिमेची हार्दिक शुभेच्छा देते. आज आहे माघ पौर्णिमा म्हणजेच सोळा फेब्रुवारी दोन हजार बावीस. आजच्या दिवशी दिवसाला खूप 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 महत्त्व आहे आणि आपण पौर्णिमेला खूप महत्त्वाचा दिवस का मानतो? कारण पौर्णिमेच्या दिवशी आपण भगवान विष्णू आणि महालक्ष्मी माताची उपासना करतो आणि त्या दिवशी आपल्याला त्यांची उपासना केल्याने खूप फलदायी अशा गोष्टी मिळतात. त्यामुळे नक्कीच आजच्या पौर्णिमेला सुद्धा तुम्ही बऱ्याचशा गोष्टी करू शकता आणि आजच्या पौर्णिमेला तुम्ही कुठल्या पद्धतीने पूजा करू शकता ही मी तुम्हाला आज सांगणार आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला कुठल्याही संकट किंवा कुठल्याही गोष्टीपासून किंवा आर्थिक संकट किंवा पैशाची कमतरता जाणवत असेल तर यावेळेस तुम्हाला अशी जर का तुम्ही पूजा केली तर नक्कीच तुम्हाला भरपूर फल मिळेल आणि त्याचबरोबर महालक्ष्मी माता तुमच्यावर प्रसन्न होईल आणि तुम्हाला त्याचा लाभही मिळेल. तर माघ पौर्णिमा दोन हजार बावीस ही सोळा फेब्रुवारीला आहे, म्हणजेच आज ही माघ महिन्यातली पौर्णिमा आहे. माघ महिन्यात लोक महिनाभर पहाटे गंगा किंवा यमुनेत स्नान करतात. न, ही स्नानची जी, जी काळ असतो ते पौष पौर्णिमेपासूनच सुरू होते, म्हणजेच लोक महिनाभर रोज स्नान करतात आणि हे जे स्नान आहे ते पौष पौर्णिमेपासून सुरू होतं आणि त्याचबरोबर माघ पौर्णिमेपर्यंत हे संपतं. असं अजून असं मानलं जातं की या काळात केलेले सर्व धर्म कार्य सहज फलरीतीने तुम्हाला त्याचे फळ मिळतात आणि त्याचबरोबर लोक आपल्या, आपल्या क्षमतेनुसार आपल्या, आपल्या इच्छेनुसार गरजूंना दान देतात, गरिबांना दान देतात. कारण ह्या पौष महिन्यात आणि माघ महिन्यात दान आणि स्नान ह्या दोन्हीला खूप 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 महत्त्व आहे. त्याचबरोबर माघ पौर्णिमा याची जी पूजा आहे ती अगदी अशी काही अवघड नाही आहे, ती खूप स्वच्छ आणि खूप सुंदर तरीकेने तुम्हाला करायची आहे. फक्त मनात भाव तुमचे चांगले असायला हवे. या दिवशी तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर आंघोळ करून स्वच्छ कपडे घालायचे आहे आणि त्याचबरोबर गंगा नदी किंवा यमुना नदीमध्ये स्नान करण्यास नाही जमले तर घरातल्या पाण्यामध्ये तीळ टाकायचे आहे अथवा गंगाजल असल्यास गंगाजल टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे, स्नान करायचे आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला उठल्या उठल्या आधी सूर्यदेवाला नमस्कार करायचा आहे, त्यांना अर्घ्य द्यायचा आहे आणि त्यानंतर ओम नमो नारायणा ह्याचा उच्चार, ह्या मंत्राचा उच्चार दिवसभर करायचा आहे. कारण पौर्णिमा ही विष्णू भगवानांना अतिशय प्रिय आहे. बरेचसे लोक आज सत्यनारायणाची पूजा सुद्धा करतात, त्यामुळे विष्णू भगवान प्रसन्न होतात आणि त्याचबरोबर आपल्याला भरपूर त्याचे फलही मिळतात. त्यांची कृपादृष्टी आपल्यावर सदैव राहते. त्यामुळे नक्कीच पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू आणि महालक्ष्मीचं जप आणि त्याचबरोबर त्यांचं नामस्मरण आणि त्यांच्या मंत्राचा जाप करण्यास तुम्हाला नक्कीच फल मिळेल.
त्याबरोबर तुम्हाला या दिवशी जर का धनाच्या देवी लक्ष्मींना प्रसन्न करायचे असेल तर त्यासाठी तुम्हाला सुद्धा पिवळे वस्त्र किंवा लाल रंगाचे वस्त्र घालायचे आहे. शक्यता पिवळे वस्त्र घातले तर नक्कीच चांगले, कारण पिवळा रंग हा महालक्ष्मी माताला आणि त्याचबरोबर भगवान विष्णूंना सुद्धा प्रिय आहे. त्याचबरोबर तुम्हाला पूजा विधीमध्ये म्हणजे तुम्हाला एक छोटासा कलश मांडायचा आहे. तुम्हाला तुमच्याकडे भगवान विष्णूंची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तो तो मांडायचा आहे, महालक्ष्मीचा फोटो मांडायचा आहे आणि त्यानंतर विष्णू सहस्त्रनाम आणि त्याचबरोबर नामावलीचं पठण करायचं आहे, श्रीसूक्तचं पठण करायचं आहे सोळा वेळा आणि त्याचबरोबर तुम्हाला श्रीयंत्र आणि कुबेर यंत्र ह्याची उपासना, ह्याची पूजा करायची आहे. आणि त्यांनी तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी श्रीयंत्र आणि कुबेर यंत्राचा यंत्राची पूजा केल्याने तुम्हाला कधीच पैशाची कमतरता भासत नाही आणि त्याचबरोबर कायम तुम्हाला त्यांचा आशीर्वाद मिळतो आणि त्याचबरोबर आर्थिक परिस्थिती तुमची लवकरच संपते, म्हणजे आर्थिक गरजा ज्या आहेत तुमच्या त्यामधल्या ज्या अडचणी आहेत त्या लवकरच संपतात आणि त्याचबरोबर तुम्हाला कधीही पैशाची कमतरता भासत नाही. आपण दररोज काळात महालक्ष्मीची पूजा तर करतोच, त्याचबरोबर आपण कुबेरांची पूजा सुद्धा केली पाहिजे, कारण कुबेर सुद्धा आपले जे देव आहेत त्यांना सुद्धा आपण नमस्कार केला पाहिजे, कारण त्यांच्यामुळेच आपल्या घरात लक्ष्मी ही सदैव आपल्या घरात नांदू शकते. त्यानंतर तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशीच म्हणजे आज तुम्हाला श्रीकृष्ण यांना सुद्धा, श्रीकृष्ण म्हणजेच विष्णू अवतार यांना सुद्धा प्रसन्न करायचं आहे. तुमच्या घरात जर का मोरपंख असेल, बासरी असेल तर ते तुम्ही तुमच्या त्या पूजाच्या तिथे ठेवा आणि त्यानंतर तुम्ही त्याची सुद्धा पूजा करा. ते तुम्ही तिथे पूजा के-, केल्यानंतर त्याच्यातनं सुद्धा तुम्हाला वरदान मिळेल आणि त्यानंतर तुम्हाला खूप तुमची त्यांची कृपादृष्टी तुमच्यावर राहील आणि तुम्हाला, अ, त्यांचा आशीर्वाद सदैव राहील आणि त्यानंतर तुमच्या इच्छा ज्या आहे त्या पूर्ण होतील. त्यामुळे तुम्ही नक्कीच श्रीकृष्ण मोरपंख आणि बासरीची सुद्धा या दिवशी पूजा करा. या दिवशी तुम्हाला पांढरी फुले, चमकदार वस्त्रे, गुलाब, मोती, फळे, तांदूळ आणि खीर किंवा पांढऱ्या रंगाची मिठाई अर्पण करायची आहे. भगवान श्रीकृष्णांना ह्या सगळ्या गोष्टी खूप आवडतात. शक्यतो असल्यास लोणी सुद्धा तिथे ठेवा, म्हणजे लोणीचा प्रसाद तुम्ही ठेवला तर त्याचं सुद्धा खूप महत्त्व आहे, ते सुद्धा तुम्ही तिथे ठेवू शकता. या दिवशी तुम्हाला मोठा दिवा घेऊन त्यात शुद्ध तूप आणि चार लवंगा ठेवून अखंड ज्योत दिवसभर देवासमोर लावायची आहे आणि त्याचबरोबर हा दिवा तुम्हाला पिंपळाच्या झाडाच्या तिथे सुद्धा लावायची आहे आणि तिथं जाऊन, अ, पौर्णिमेला तुम्हाला भगवान विष्णू आणि आणि माता लक्ष्मीची पूजा करायची आहे आणि ती जी पंती आहे ती तुम्हाला तिथेच ठेवायची आहे आणि तसंच घरी यायचं आहे. कारण तुम्हाला माहिती असेल की पिंपळाच्या झाडा झाडाच्या तिथे महालक्ष्मी माता आणि विष्णू भगवानांचा वास असतो, त्यामुळे नक्कीच तिथे तुम्ही पूजा करू शकता आणि त्यानंतर तुम्हाला तुमची जी इच्छा आहे, जे संकल्प तुम्हाला करायचा असेल ते तुम्ही संकल्प करू शकता आणि पुढच्या पौर्णिमेला जाऊन परत तो संकल्पयुक्त तुम्ही परत एकदा ती पूजा करा. महिन्याभरात तुमचं काम हे नक्कीच होईल. या दिवशी तुम्हाला चंद्राला सुद्धा खीर अर्पण करायची आहे. या दिवशी चंद्राचा जो प्रकाश असतो तो खूप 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 सुंदर दिसतो आणि त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला चंद्राला सुद्धा नैवेद्य दाखवायचा आहे. तो म्हणजे तुम्हाला चंद्राला खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्याने तुम्हाला चंद्रदेवते देवताचा आशीर्वाद मिळतो आणि त्याचबरोबर तुमच्या आयुष्यात ज्या कुठल्या अडचणी असतील त्यामध्ये शांतता येते, कारण चंद्रदेव हे शांतीचे प्रतीक आहे. त्यामुळे तुम्हाला त्यांचा सुद्धा आशीर्वाद मिळतो आणि त्यानुसार तुमचं जीवन हे अगदी मंगलमय होतं आणि खूप सुंदर काळ सुंदर परेने तुमच्या आयुष्यातल्या अडचणी दूर होतात. त्यामुळे चंद्रदेवतेला सुद्धा विसरू नका आणि ह्या दिवशी चंद्रदेवाची सुद्धा पूजा करा. त्याचबरोबर पौर्णिमेच्या दिवशी तुळशीच्या रोपाची सुद्धा पूजा करा. तुळशी वृंदावन घरी असेल किंवा तुळशीचं झाड असेल तर तुळशीची सुद्धा पूजा करा. हळदी कुंकू फुलं वाहून तुम्ही तुळशी मातेला नमस्कार करा, तिला प्रदक्षिणा घाला आणि त्यानंतर तुम्ही तिला सुद्धा नैवेद्य, साखरेचा नैवेद्य दाखवू शकता, खडी साखरेचा नैवेद्य दाखवू शकता आणि त्याने तुम तुमची जी घरातली जी लक्ष्मी प्राप्ती आहे किंवा तुमच्या घरात आर्थिक अडचणी किंवा पैशाची जी कमतरता भासते त्यांनी सुद्धा तुमच्या ह्या लक्ष तुळशी पूजनाने ही गोष्ट संपणार आहे. कारण तुळशीला तेवढाच महत्त्व आहे, कारण ती लक्ष्मीचाच रूप आहे. त्यामुळे लक्ष्मी देवीला प्रसन्न करण्यासाठी तुम्हाला तुळशीची सुद्धा पूजा करायची आहे. सकाळ संध्याकाळ तुम्हाला दोन्ही वेळेस दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर हळदी कुंकू आणि फुलं वाहून साखरेचा नैवेद्य दाखवून प्रदक्षिणा घालून तुम्हाला तुळशी तुळशीसमोर वंदन करायचं आहे आणि तुमची इच्छा तुळशी मातेला सांगायची आहे. या पद्धतीने तुम्ही माघ माघ पौर्णिमेची जर का पूजाविधी केली, त्याच दिवशी भगवान विष्णू, महालक्ष्मी माता, कुबेर भगवान, श्रीकृष्ण, त्याचबरोबर चंद्र आणि तुळशी यांना सगळ्यांना त्यांचा मान दिल्यास तुम्हाला सगळ्या गोष्टी अगदी तुमच्या मनासारख्या मिळतील आणि तुमच्या घरात धनाचा वर्षाव होईल. त्यामुळे नक्कीच या पद्धतीने तुम्ही माघ पौर्णिमेची पूजा करा आणि त्याचबरोबर अशाच गोष्टी तुम्हाला अजून जाणून घ्यायच्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, कारण अशा भरपूर गोष्टी मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि त्याचबरोबर अशा अजून काही गोष्टी असतील तर तुमचे प्रश्न असतील तर ते सुद्धा तुम्ही मला विचारू शकता. भेटूया परत एकदा एक छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.